नमस्कार मित्रांनो, मी मन चंचल. कोणीतरी खूप छान सांगितलं आहे, एखाद्याचा स्वभाव जाणून घ्यायचा असेल तर त्यांच्या मित्रमंडळीकडे पहा. नमस्कार, मी आहे केटी. आज एक तुमच्यासाठी हृदयाला भिडणारी एक गोष्ट घेऊन आलो आहे. या स्टोरीतून आपले मित्र किंवा आपली संगत कशी असत या विषयावरून स्टोरी आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की काहीतरी शिकायला भेटेल. व्हिडिओतून स्टोरी आहे एका फोटोग्राफरची, रिअल स्टोरी आहे, नाव नाही सांगत, फक्त सिटीचं नाव घेत आहे. तर चला मित्रांनो, नाशिकमध्ये एक अतिशय सुंदर फोटोग्राफर होता. नेहमी तो काहीतरी नवं क्रिएटिव्ह करत असायचा. एके दिवशी त्याच्या मनात विचार आला, आपल्या सिटीतील सर्वात सौम्य, निरागस आणि शांत चेहरा शोधायचा. तो मग अशा चेहऱ्यांच्या शोधात निघाला. दोन तीन महिने शोध घेत राहिला. अखेर एका दाट जंगलात असलेल्या विद्यापीठाबद्दल त्याला कळालं. तिथं एक अतिशय साधा, सुंदर, शांत स्वभाव स्वभावाचा मुलगा शिकत होता. फोटोग्राफरला त्याला भेटला. त्याचे मित्रही म्हणाले, हा मुलगा खूप चांगला आहे, सगळ्यांशी आदराने बोलतो. फोटोग्राफरने दुरूनच त्याचा फोटो काढला आणि राजधानीतल्या एका मोठ्या फंक्शनमध्ये लावला. त्या फोटोची आणि फोटोग्राफरची खूप प्रशंसा, तारीफ झाली. परत काही वर्षांनी त्याला त्या फोटोग्राफरला पुन्हा एक नवीन विचार सुचला. आता देशातील सर्वात क्रूर, भयानक चेहरा शोधायचा. त्यासाठी तो मोठ्या तुरुंगात फिरला, पण कुठेच हवं तसं व्यक्तिमत्व सापडलं नाही. शेवटी एका तुरुंगात त्याला एक कैदी दिसला. त्याचा चेहरा पाहून फोटोग्राफर थक्क झाला. तो लगेच जेलरकडे गेला आणि फोटो काढण्याची परवानगी मागितली. जेलर म्हणाला, तो कैदी फार भयानक आहे, आधी त्याच्याशी बोल. फोटोग्राफर त्याच्याशी भेटला आणि आपला हेतू सांगितला. मी देशातील सर्वात क्रूर चेहरा शोधतोय आणि मला तो तुमच्यात दिसला. कैद्याला हे ऐकून खूप राग आला, पण तो शांत राहिला. मग कैद्याने त्या फोटोग्राफरला ओळखून घेतलं होतं, पण कैदी त्याला काहीच बोलला नाही. तो म्हणाला, एक प्रश्न विचारू का? तुम्ही दहा वर्षापूर्वी जो सर्वात सौम्य, सुंदर चेहऱ्यांचा फोटो काढला होता, तो फोटो दाखवाल का मला? फोटोग्राफरने फोटो बॅगेतून काढला, दाखवला. फोटो पाहताच तो कैदी रडू लागला.
फोटोग्राफरने विचारलं, काय झालं? कैदी म्हणाला, हा फोटो माझाच आहे. दहा वर्षापूर्वी मी विद्यापीठात शिकत होतो. तेव्हा सर्व काही छान होतं, पण नंतर माझं संघ बदलला, वाईट मित्र मिळाले. मित्रांच्या संगतीमुळे लहान मोठे अपराध करायला लागलो. हळूहळू गुन्हेगारी वाढत गेली आणि आज इथे तुरुंगात आहे. फोटोग्राफरने विचारलं, जर तुला दुसरी संधी मिळाली तर काय करशील? तर कैदी म्हणाला, सर्वप्रथम मी या फोटोतील त्या जुन्या माणसाला भेटेन, पुन्हा तसाच बनण्याचा प्रयत्न करेन. ही छोटीशी गोष्ट आपल्याला शिकवते की तुमचा संघ तुमचा ढंग ठरवतो आणि तुमच्या आयुष्याचा रंग बदलतो. म्हणून जर जीवनास रंग बदलायचा असेल तर तुमच्या संगतीकडे लक्ष द्या. म्हणून हिंदीमध्ये कहावत आहे, जैसी संगत वैसी पंगत, या स्टोरीला लागू होते. म्हणून मित्रांनो, जीवनात काहीतरी करायचं असेल तर हमेशा आपली संगत चांगली असू द्या. म्हणून मी थंबनेलमध्ये कोणाची चरित्र जाणायचं असेल तर मित्राला मित्रमंडळीकडे पहा हे सांगितलंय, कारण आपली संगत, आपली मित्रमंडळी कशी आहे याच्यावरूनच आपला स्वभाव ओळखला जातो. स्टोरी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.